साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. श्रीगोंदा नगरपालिकेच्या आरोग्य विभागामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार आणि इतर मागण्यांसाठी मागील 3 दिवसांपासून सुरू असणाऱ्या उपोषण भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांच्या मध्यस्थीनं अखेर मागे घेण्यात आलंय. नगरपालिका मुख्याधिकारी आणि ठेकेदार यांच्याशी चर्चा करत लवकरच थकीत पगार देणार असल्याचे ठेकेदार यांनी सांगितलं. त्यामुळे पालिका कर्मचाऱ्यांकडनं उपोषण स्थगित करण्यात आलं. श्रीगोंदा नगरपालिकेमधील आरोग्य विभागामधील कंत्राटी कामगारांचे रत्नप्रभा फॅसिलिटी या कंत्राटी एजन्सीला शासनाचा निधी न मिळाल्यानं मागील 3 महिन्यांपासून पगार थकीत होता. तसेच PF fund आणि सुरक्षा किट या सुविधा आम्हाला पुरवाव्यात अशा मागण्यांसाठी 67 कामगार यांनी मागील 3 दिवसांपूर्वी नगरपालिकेच्या समोर उपोषणाला ते बसले होते. याची दखल घेत युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी उपोषणस्थळी भेट देत मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत आणि आरोग्य विभागाचे ठेकेदार यांच्याशी चर्चा केली आहे. त्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विशेषतः मी आभार मानतो की आपण ह्या प्रश्नाला वाचा फोडली. खरं तर हे असंघटित सफाई कामगार याच्यावर जो काही अन्याय होतोय किंवा झाला आहे, हा होऊ नये या मानसिकतेतनं आपण प्रत्येकजण आहोत. पण वस्तुस्थिती पाहिली तर पालिकेच्या पालिकेच्या बाजूने अडचणी मोठ्या आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने अडचणी मोठ्या आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या अडचणी त्यांच्या बाजूने मोठ्या आहेत. याच्यामध्ये एक सुवर्ण मध्य काढायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केलेला आहे आणि माझ्या आधी बोलत असताना वक्त्यांनी काय निर्णय झाला हेही सांगितलेलं आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी त्याचं उत्तम असं स्वागत केलेलं आहे. आणि अशी वेळ परत येऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की येणारं जे काही नवीन टेंडर असेल त्याच्या अटी आपण सगळ्यांनी तपासून मग त्या पुढं जावं. म्हणजे एकदा जर अटी योग्य राहिल्या तर मला खात्री आहे की परत परत ही वेळ येणार नाही. कारण अनेकदा काय होतं की आज आपण चर्चा करत असताना प्रत्येक गोष्टीला टेंडर आणि टेंडरमधल्या अटी ह्या समोर येत असतात. त्यामुळे त्याच्यावरती कसं आपल्याला अंकुश आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि नक्कीच उद्याच्या काळामध्ये आपण सर्वांनी कुठेही राजकारण डोळ्यासमोर न ठेवता, डोक्यात न ठेवता एकत्रित काम केलं तर नक्कीच शहराच्या विकासामध्ये एक मोठा हातभार लागेल.
दरम्यान घनश्याम अण्णा शेलार यांनी कामगारांची भेट घेतली आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत असं म्हटलंय. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.